कोल्हापुरात शनिवारी माजी खासदार sambhajiraje chhatrapati यांनी स्वराज्य आता लोकसभेच्या निवडणूक रिंगणात उतरण्याचे संकेत दिले. तसेच सर्वांसाठी दारं खुली असल्याचंही त्यांनी यावेळेला म्हटलं. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय चर्चा होऊ लागली असतानाच रविवारी कोल्हापुरात माजी खासदार sambhajiraje chhatrapati आणि काँग्रेसचे आमदार satej patil यांची भेट झाली. या भेटीमुळे संभाजीराजे महाविकास आघाडीची साथ देतील का अशी चर्चाही रंगू लागली. लोकसभा निवडणुकीबाबत संभाजीराजे काय म्हणाले होते ते आधी पाहूयात.
वातावरण तापायला लागले लोकसभेचं, म्हणून तुम्ही मला प्रश्न विचारायला दिसतो. वेट अँड वॉच आहे. वातावरण तापायला
नाही, पण किती जागा लढवणार आहे, काय करणार आहे, काय नियोजन आहे?
किती जागा लढवायचं काही ठरलेलं नाहीये. कोण स्वराज्याशी चर्चा करत असेल तर चांगली चर्चा आहे, आणि संभाजीराजे लढणार का नाही लढणार ते वेळ सांगेल. आणि मी लढण्यापेक्षा स्वराज्य हे मुख्य प्रवाहात राहणार याबद्दल काही शंका नाहीये. मग ते कोल्हापुरात राहणार काय, नाशिकमध्ये राहणार काय, संभाजीनगरमध्ये राहणार, पूर्ण महाराष्ट्रातून मागणी आहे. आता कोण किती जास्त प्रेम देते ते स्वराज्य ठरवेल. दारं तर सगळ्यांसाठीच खुले आहे, कारण का स्वराज्य हे प्रामाणिक पद्धतीने त्यांचं काम सुरू आहे. सगळ्यांना स्वराज्य पाहिजे आहे. परवा सुद्धा मी काही ते लोकमतमध्ये वाचलं, लोकमतमध्ये काय तरुण भारत अनेक अनेक वृत्तपत्र आलं होतं की महाविकास आघाडी स्वराज्याशी चर्चा करायला लागलेली आहे. चांगली बाब आहे. कशी चर्चा चालू आहे, कुठली चर्चा मला माहित नाही, पण ते वृत्तपत्रात तर आलीच, चर्चा चालू आहे. वेट अँड वॉच आहे.
तर sambhajiraje chhatrapati यांच्या लोकसभा निवडणूक लढवण्याच्या निर्णयाचं काँग्रेस आमदार satej patil यांनी स्वागत केलंय.
संभाजीराजेंचं स्वागतच आहे. स्वराज्य पक्षानं राज्यामध्ये एक वातावरण तयार केलेलं आहे आणि मराठा आरक्षणासंदर्भात संभाजीराजेंची पहिल्यापासूनची भूमिका बघितली तर बहुजनांना बरोबर घेऊन जायचं आणि मराठा समाजाला आरक्षण मिळवून द्यायचं यासाठी सातत्याचा त्यांचा लढा सातत्यानं चालू आहे, म्हणजे थांबलेलं नाहीत ते कधी. दिल्लीमध्ये राज्यसभेमध्ये ज्यावेळी प्रश्न आला त्यावेळी बोलण्याचं काम त्यांनी केलं. सगळ्या सदस्यांना घेऊन राष्ट्रपतींना भेटण्याचा विषय असेल, परवा देखील सर्व पक्षीय खासदारांना स्वतः खासदार नसताना बोलवणं असेल, असे अनेक कामं ते या ठिकाणी करतायत. आणि म्हणून वरिष्ठ पातळीवर काही चर्चा सुरू आहे का याची मला सध्या इथं कल्पना या ठिकाणी नाही आहे.
चर्चेसाठी सर्व सर्वांना दारं खुली ठेवलेली आहेत. जो जास्त प्रेम दाखवेल त्यांच्यासोबत जावं असं.
नाही, शेवटी हा शेवटी महाविकास आघाडी म्हणून आमचा प्रयत्न असेल की घटक पक्ष जे काय आहेत, मग वंचित आघाडी असेल, राजू शेट्टींच्यावरही माझा प्रयत्न अजून सुरू आहे, तो सोडलेला नाही आम्ही, आणि संभाजीराजे असतील, मधल्या काळात अनेक लोकांशी चर्चा वरिष्ठ पातळीवर चालू आहे, हे सगळे आले तर निश्चितपणे महाराष्ट्राला एक चांगला मॅन्डेट आपल्याला मिळवण्यासाठी महाराष्ट्राच्या विकासाला गती मिळू शकते.
महाराष्ट्रात आता निवडणुकीसाठी राजकीय नेत्यांच्या गाठीभेटी सुरू झाल्या असून संभाजीराजे यांच्या निर्णयाचं satej patil यांनीही स्वागत केले. त्यामुळे महाविकास आघाडीकडून स्वराज्य पक्षाला सोबत घेण्यासाठी आता चर्चा होईल यात काही शंका नाही, परंतु कोणत्या जागा स्वराज्य पक्ष लढवेल हे लवकरच स्पष्ट होणार आहे. त्यामुळे राज्यात महाविकास आघाडीला संभाजीराजेंची साथ पाठबळ देणारी राज्यात ठरणार आहे का हे लवकरच निवडणुकीत स्पष्ट होईल. Lokmat डॉट कॉम साठी कोल्हापूरहून मी दुर्वा दळवी.